मुघल राजवटीत देशातील छत्तीस हजार मंदिरं पाडण्यात आली आणि मशिदी बांधण्यात आल्या. आता त्या सर्व मशिदींचं स्वरूप एक एक करून बदलत जाणार आहे. थोडक्यात या मशिदींच्या जागेवर पुन्हा एकदा हिंदू मंदिर बांधण्यात येणार आहेत. हे स्टेटमेंट करणारे महाशय होते कर्नाटकचे माजी उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते के एस ईश्वरप्पा. खरं तर तेव्हा त्यांच्या या बोलण्याला कुणी जास्त सिरियसली घेतलं नव्हतं. मात्र आता खरंच सर्व छत्तीस हजार मशिदींच्या जागेवरची मंदिरं शोधून काढायची एक चळवळच भारतात सुरू झाली. त्यात नव्यानं भर पडली ती संभलच्या जामा मशिदीची. होय, या मशिदीच्या जागेवर हरिहराचं मंदिर असल्याचा वाद सध्या चांगलाच पेटलाय. विशेष म्हणजे न्यायालयानेही या मशिदीचे सर्वेक्षण करायला सांगत इथं खरंच मंदिर होतं का यासाठी दोनदा सर्वे देखील केला. दुसऱ्या सर्वेत धार्मिक कट्टरतावाद शिगेला पोचला आणि गोळीबारात पाप निष्पाप नागरिकांचा जीव गेला. खरं तर अयोध्येच्या राम मंदिराचा प्रश्न निकाली लागल्यापासूनच अनेक मशिदीच्या पाठीशी हिंदू मंदिरं असल्याचा शोधाशोध सुरू झाल्या. नक्की हे प्रकरण आहे तरी काय? इतिहासाच्या पानात डोकावून पाहिलं तर खरंच छत्तीस हजार मशिदींच्या खाली हिंदूंची मंदिरं दडून गेली आहेत का? भारतातील हिंदूंची मंदिरं खरंच खतरे में आहेत का? सगळं अगदी लाईनवार अभ्यासपूर्ण संदर्भासह तरी पण सुद्धा साध्या सोप्या भाषेत सांगतोय. त्यासाठी आमचा हा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मुळात हा वाद सुरू होतो एका स्वप्नापासून. सुप्रीम कोर्टाचे वकील असणाऱ्या हरिशंकर जैन यांना एक स्वप्न पडतं. स्वप्न काय असतं तर उत्तर प्रदेशमधल्या संभल इथं असणाऱ्या जामा मशिदीमध्ये हरिहर मंदिरात कल्की महाराजांचा जन्म झालाय. या महाराजांनी स्वप्नातून खाडकन जाग येताच थेट न्यायालय गाठलं आणि संभलची जामा मशीद हे हरिहर मंदिराचंच असल्याचं दावा केला. विशेष म्हणजे खटल्याची लागली सुनावणी देखील सुरू झाली. वकील आयुक्त रमेश चंद्र राघव यांनी मशिदीच्या सर्वेक्षणाचे आदेश दिले. सर्वेची पहिली फेरी पूर्ण झाली, मात्र दुसऱ्या फेरीत मशिदीत जाम राडा झाला. दगडफेक आणि गोळीबारात पाच जणांचा मृत्यू झाला. अयोध्यासारख्या संभलचा चांगलाच गुंतागुंतीचा मॅटर झालाय. मुस्लिम समाजानं सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेत, तर दुसऱ्या बाजूला सर्व मुस्लिम मशिदीखालील हिंदूंची मंदिरं शोधली जाणार, पुनर्जीवित केली जाणार असं जणू काही हिंदू लोकांनी मनाशी खूणगाठच बांधून घेतले. अर्थात संभलच्या जामा मशीद आणि मंदिराचा वाद ही काही आपल्या देशासाठी नवा नाहीये. अशा अनेक घटना मागच्या काही दिवसात एक एक करून उकरून काढल्या जात आहेत. त्यामुळे तुमच्याही डोक्याच्या तारा तुटून जातील. नेमक्या या वादाची टाइमलाईन एक वार डोळ्याखालून घालूयात. खरं तर या सगळ्या वादाची सुरुवात झाली ती नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसच्या एका निर्णयानं.
सुप्रीम कोर्टानं वादग्रस्त जागेवर राम मंदिर बांधण्याचे या दिवशी आदेश दिले. खरं तर हिंदू मुस्लिम वादावर आता अखेरचा पडदा पडेल अशी सगळ्यांची भावना असताना झालं मात्र उलटच. अशा एकामागून एक मशिदीच्या खाली हिंदू मंदिर असण्याच्या घटना आणि खटले कानावर पडू लागले. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला हिंदू सेनेचे अध्यक्ष vishnu gupta यांनी अजमेरच्या दिवाणी न्यायालयात दावा केला की ख्वाजा मोहिद्दीन चिश्ती या दर्ग्यामध्ये शिवमंदिर आहे. ज्ञानवापी मशिदीचा मुद्दा तर पुऱ्या देशभर गाजला. ज्ञानव्यापी मशीद काशी विश्वनाथ मंदिराचा एक भाग आहे आणि शृंगार गौरी मंदिर पाडून ती बांधण्यात आली आहे असा हिंदू पक्षाकडून दावा करण्यात आला. मथुरेतही कृष्ण जन्मभूमी ईदगाह वाद पुन्हा एकदा नव्यानं उफाळून आलाय, ज्यात ईदगाह संकुलात कृष्ण जन्मस्थानाचा भाग असल्याचं हिंदू पक्षकार सांगत असतात. एवढंच नाही तर कुश्चत उल इस्लाम मशीद दिल्ली, अटाला मशीद जौनपूर, ताजमहाल आग्रा, अदिरा मशीद मालदा पश्चिम बंगाल, बीजामंडळ मशीद विशिदा मध्य प्रदेश, jama masjid Patan Gujarat, jama masjid Allahabad अशा एक ना अनेक मशिदींच्या खाली हिंदू मंदिर असल्याचा दावा करण्यात येतोय. ही सर्व प्रकरणं सध्या न्यायालयात पडून आहेत. हे सर्व याचिकाकर्ते कुठल्या ना कुठल्या हिंदू संघटनेशी संबंधित आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण यातल्या बहुतांश याचिकाकर्त्यांना भारत हा एक हिंदू राष्ट्र व्हावा असं आतून वाटतंय. थोडक्यात काय तर मुस्लिम दर्ग्याच्या खाली हिंदूंची मंदिरं शोधण्याच्या चळवळीला चांगलाच वेग आलाय. अशा छत्तीस हजार मशिदींवर येणाऱ्या काळात जर भविष्यात दावा करण्यात येणार असेल तर परिस्थिती किती हाताबाहेर जाऊ शकते याचा आपण विचार न केलेलाच बरा. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये दिल्ली इथं झालेल्या पहिल्या धर्म संसदेत अयोध्या, काशी आणि मथुरा येथील मशिदींवर हक्क सांगण्यात आला होता. तेव्हाच भारतातील धार्मिक वातावरण कमालीचं गढूळ झालं होतं. अनेक दंगली उसळल्या, खून पडले. त्यावर आळा घालण्यासाठी नरसिंहराव सरकारनं एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये the places of worship act हा कायदा तयार केला. कायदा अगदी सोपा होता, तो म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला म्हणजे ज्या दिवशी भारत देश स्वतंत्र झाला त्या दिवशी धार्मिक स्थळं जशी आहेत म्हणजेच मंदिराच्या जागेवर मंदिर आणि मशिदीच्या जागेवर मशीदच अशी जाता येईल, त्याला कुणीच धक्का लावणार नाहीये. पण म्हणतात ना, कायद्याला बऱ्याच पळवाटा असतात, तशाच त्या या कायद्याला देखील होत्या. त्यामुळंच हा सध्याचा मशीद मंदिरवाद कळीचा मुद्दा बनून बसलाय, ज्याचं लवकर उत्तर मिळणं सध्या तरी अवघड आहे. पण त्यातल्या त्यात एक प्रश्नाचं इथं नक्कीच विचार करायला हवा, तो म्हणजे खरंच छत्तीस हजार मंदिरं पाडून त्या जागेवर मशिदी बांधण्यात आल्या आहेत का? त्याचं उत्तरही आमच्याकडे आहे. अकराशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्तेचाळीस या काळात देशातील नऊशे मंदिरं पाडून त्यांचे मशीद किंवा चर्चमध्ये रूपांतर करण्यात आल्याचा दावा सर्वोच्च न्यायालयाच्या ज्येष्ठ वकील अश्विनी उपाध्याय करतात. यापैकी तब्बल शंभर मंदिरं आहेत ज्यांचा उल्लेख हिंदू धर्मातील पुराणांमध्ये असल्याचंही ते मत नोंदवतात. यासोबतच टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचे अमित कुमार सुमन आणि नमिता सिंग यांनी त्यांच्या संशोधनात दावा केलाय की मुघल काळात देशात साठ हजारांहून अधिक मंदिरं पाडण्यात आली होती. त्यापैकी तीन हजार मंदिरांच्या जागी मशिदी बांधण्यात आल्या आहेत असं मत त्यांनी नोंदवलंय. युनिव्हर्सिटी ऑफ एरिझोनाचे प्राध्यापक आणि इतिहासकार रिचर्ड एम इटनही म्हणतात, मला उद्ध्वस्त झालेल्या मंदिरांची संख्या ऐंशीच्या आसपास आढळते आणि ऐंशी पेक्षा जास्त देखील असू शकते, परंतु साठ हजार म्हणणं जरा अतिच आहे. थोडक्यात काय, मशिदीच्या खाली मंदिरं असण्याला जसं बरंच गुंतागुंतीचं क्रिटिक्स आहे, अगदी त्यापेक्षा जास्त किती मंदिरं मशिदी झाल्या याचा गुंताही अजून सुटलेला नाहीये. त्यामुळं आता काशी, मथुरा आणि ज्ञानवापी ते थेट काल परवाच्या संभलमधील जामा मशीद पाडून खरंच तिथं मंदिरं बांधली जाणार का, की यावर आपल्या संविधानाला अनुसरून प्रत्येक धार्मिक स्वातंत्र्याचं रक्षण करेल असा तोडगा काढायला सरकारला यश येईल? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.